साफ करून घेतलं, कारण इथं याची टीप ठेवलेली मी किराणा सामानाचे जे एक्स्ट्राचं असतं ते. तर तुम्ही म्हणाल हे तर हे आधीचंच आहे का, याच्यापेक्षा जास्त निघत नाही. तर भाजीपाल्याचंही साफ करायचं आहे. आणि त्यानंतर इकडे तर यात किराणा सामान भरायचं. आता घसून आणलं आहे, थोडंसं पाणी पुसून घेते. यात गव्हाचं पीठ, तर हे काल तुम्हाला दाखवलं होतं डाळीचं पीठ त्यामध्ये भरून ठेवलं आणि हा एक्स्ट्राचा किराणा ह्या टीपमधला आहे. त्यानंतर हा घंडा घसून काढलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम चकाचक. याला पाणी प्यायला तर चांगलं असतं, पण घसायची खूप मेहनत आहे. तर छान निघालेला आहे, हे बघा. तर चांगला घसून काढला मी. आता टीप पुसून हंडा पुसून ठेवला, लगेच पुसावं लागतं नाही तर काळा पडतो तो. तर गावाकडून हे कांदे आणलेले आणि यामधलं सामान हे खाली गहू आहे, हे काढायला आणि इथं इथं लगेच वल्ल होऊन जाईल. याच्यात बाजरी आणि यात तांदूळ आणि ते आहे आणि बॅगा पण अजून तसेच पडलेलं आहे, ते पण लावायचं. त्यानंतर ह्या भुईमुगाच्या शेंगा आणि हा किराणा, ते सर्व काही आता एकदा बरण्या घसते आणि मग भरून ठेवणार आहे. पहिले आता पिल्लूला झोपवते. लागतं तुम्हाला सांगा बरं, मी भरन की तुम्ही कशाला भरता? आ आ तुम्ही कशाला भरता? एवढे कामं कशाला करता तुम्ही? तुम्ही आता झोपून राहा निवांत. हां हम्म हम्म झोपा तुम्ही. हां ये बा, परातीतून डब्यात, परत डब्यातून या टीपमध्ये. तर असं आमचे कामं आम्ही करतो, हो की नाही? आणि हे म्हणाल तर हे फा तुटलेलं आहे, हे मला चिपकवायचं, तुम्हाला दाखवते मी ते आणलेलं आहे. आता त्याने चिपकलं तर बरं होईल. कुठं तुटलं रे पिल्लू? हा बघ, ही चीर पडलेली ना, हे पूर्ण तुटलेलं आहे. आता हे चिपकवाय. पिल्लू राहू दे बरं तू. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा जावो, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल मी डीमार्टमधून सामान वगैरे आणलं तर तुम्हाला दाखवलं आणि सध्या तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप सारं प्रेम देताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर आत्ता हे आलेलं मजेला आहे की मी इथे पाणी पिण्यासाठी मला आठवण राहत नाही, त्यासाठी ते ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. मग त्याचं ते वाचतं, कारण पाणी न पिल्यामुळे डार्क सर्कल जास्त होतं, तर मी खूप कमी पाणी पिते, मला आठवणच राहत नाही. तर टीप वगैरे घसून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतेच. ज्यामध्ये किराणा म्हणजे एक्स्ट्राचं जे सामान असतं ना, बरण्यांमध्ये कंटेनरमध्ये भरून जे उरतं ते एक्स्ट्राचं जे आपण आणतो, तेलच्या बॅग झालं ते झालं ते भरून ठेवते. तर मग तेच करणार आहे. आणि जे गावाकडनं सामान आणलेलं आहे तेही तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि आज सगळं काम आवरलं, बाथरूम वगैरे क्लीन केले, त्यानंतर बाहेरचा एरिया तर तुम्हाला माहितीच किती मोठा आहे, ते सर्व काही धुवून काढलेलं आहे. आणि मग आता पिल्लूला झोपवलं आणि आता ही कामं करायची आहेत. तर चला तर मग.
पावसामुळे बघा बाहेर पण किती अंधार आहे आणि रूममध्ये पण पूर्ण अंधार आहे, लाईट लावल्याशिवाय काही दिसतच नाही. तर आता किचनमध्ये पण खूप सारा अंधार आहे, तर आता तिकडे पण लाईट लावूनच कामं करावी लागेल. तर काल तुम्ही बघितलं असेल डीमार्टमधून सामान आणलं, तर सामान कसं भरून ठेवायचं आहे. तर जे डबे रिकामे होते ज्यामध्ये सामान भरायचं थोडं थोडं सामान राहिलेलं होतं, मग कसं बाकी नवीन आणलेलं सामान खाली टाकलं ना तर जे आपलं जुनं आहे ते वरती टाकता येतं आणि ते आधी यूज होऊन जातं एक्सपायर व्हायच्या आधी. तर असंच करते. आणि मेन म्हणजे सगळं धुवून वगैरे ठेवते, कारण पावसाळ्यामध्ये ना सामान लगेच खराब होतं. क्लीन करून ठेवलं ना व्यवस्थित, हे जे कंटेनर आहे सुकून ठेवलं ना मग खराब वगैरे काही होत नाही आणि व्यवस्थित ते राहतात. तशाही ते मला धुवायचे बाकीच होतं, त्यामुळे मग आता तर तिथे सामान बाकी होतं, डाळ वगैरे थोडंसं साबुदाणा वगैरे राहिलेलं होतं, तर ते काढून घेतलं आणि त्या बरण्या घासून घेते ज्या बाकी आहे त्या. काही काही डबे आधीच घासून ठेवलेले आहे आणि असंही मी सामान संपलं रिकामं झालं ना लगेच घासून ठेवते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही.
आणि हे बाकीचं करून ठेवलेलं आणि आता हे काढून ठेवलेलं बरण्या वगैरे घासून घेते.
तर इथं ह्या डाळी वगैरे तसेच ठेवल्या आणि आता मग बाकीचे त्यामुळे सामानही आपलं खराब होत नाही आणि पावसाळ्यामध्ये जरा जास्तच काळजी घ्यावी लागते, कारण सगळं मॉइश्चर पकडतं.
जेवढ्या रिकाम्या होऊ शकतात तेवढंच केलेलं आहे, ज्या लगेच घासून ठेवलेलं ते नाही काढलं मी.
त्यामुळे तर इथं थोडेसे भांडेही बाकी होते सकाळचे, तेही घासून घेते. तर बघू आता. आणि मोबाईलला काय होतं काय माहिती, कधी चांगलं दिसते कधी अजिबात चांगलं दिसत नाही, म्हणजे क्लॅरिटी मला एवढं तरी आवडत नाही हा मोबाईल. तसं पाहायला गेलं तर माझा जुना मोबाईल चांगला होता असं वाटतंय. आता बघू काय होतंय, आता किती दिवस व्यवस्थित चालतो किंवा मग दाखवून बघावं लागेल. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं, बघू आता. पण मग ते सर्व्हिस सेंटरला आठ दिवस द्यावं लागेल, तोपर्यंत मग मोबाईल पण मग बघू आता काय होतं ते तसं. तर इथं जे आहे साखरचे, त्यानंतर बॉटल वगैरे सर्व काही धुवून ठेवते. तर बाकीचं जे काम होतं ते आवरलेलं होतं आणि दुपारी हे सगळे कामं करावे लागतात किंवा मग पिल्लू झोपल्यानंतर तसे तर काही कामं होतच नाही. आणि सध्या तर खूप म्हणजे वेळ काढून कामं होतात आणि त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग बाकीचे भरपूर कामं असतात. तर आजचा व्हिडिओ पण माझा एडिट करून टाकायचं बाकी होतं, पण म्हणलं एकदा ह्या बरण्या धुवून वगैरे सुकू घातले ना तर मग ते सुकतील, तर मग तो सुकेपर्यंत म्हणजे व्यवस्थित म कोरड्या होईपर्यंत मग व्हिडिओ एडिटिंग होऊन जाईल, तोपर्यंत पिल्लूही उठेल, पुन्हा त्याला खायलाही बनावं लागेल. म्हणून मग इथं धुवून ठेवते जेवढ्या रिकाम्या झाल्या तेवढ्या, आणि मग बाकीच्या नंतर धुवल म्हटलं. तर असं हे काम करते. आणि या बरण्यांना कसं स्क्रब वगैरे काही लावत नाही, फक्त मी पावडरचं पाणी करते किंवा कोणतंही लिक्विड सोल्युशन करते आणि हातानंच धुवून काढते, कारण त्यावरती लगेच स्क्रॅच पडतात. त्यामुळे मग कधी आजपर्यंत मी घासलेल्या नाही आहे, जशा घेतल्या तशा पाच वर्ष होतील तशाच्या तशाच आहे त्या. हातांनीच धुते, कोणतं स्क्रब लावत नाही. किंवा जी आपली प्लॅस्टिकची पिशवी असते ना चोपडीवाली, आपण भाजीपाला वगैरे आणतो ती घेते, तिने धुवून काढते. आज तर हातानेच धुवून काढले होते फक्त पावडरचं पाणी करून.
तर इथं माझे जे आहे सर्व धुवून झालं, म्हणजे घस एकदा धुवून काढलं पावडरच्या पाण्याने, लिक्विड केलं तर थोडंसं सोल्युशन टाकून वगैरे, तर ते धुवून काढते आता. आणि काय होतं ना, ते हे बरण्या वगैरे असं धुवायला लागतं, नाही तर मग स्क्र त्याच्यावरती लगेच स्क्रॅच पडतात, प्लास्टिक असेल. आणि सगळ्यात बेस्ट तर काचेच्या बरण्या असतात, पण इथं तर काही काचेच्या बरण्या घेऊ शकत नाही, कारण कधी शिफ्टिंग बाकीचे कामं होऊन जातात आणि फुटण्याची भीती असते आणि व्यवस्थित ठेवायलाही येत नाही. त्यामुळे मग सध्या काही माझ्याकडे दोन तीनच आहे काचेच्या बरण्या, त्याही एकदा घेतलेली मी लोणच्यासाठी, तुम्ही तर बघितलेलीच आहे ती. आणि मग बाकीचे एक दोन मी आणलेल्या होत्या. तर इथं सर्व काही क्लीन करून झालेलं आहे. आणि सकाळी खाण्यामध्ये मी कारल्याची भाजी बनवली होती, तीही तुमच्यासोबत शेअर करते, ते दाखवायचं राहून गेले. एकदम छान होते आणि जे छोटे छोटे कारले असतात ना तेही मस्त होतात. तीही भाजी मी तुमच्यासोबत शेअर करेनच, पण आज हे बाकीचे कामं होते त्यामुळे म्हटलं ते राहू दे, ते नंतर दाखवेल. तर इथं फॅनखाली मी सर्व काही धुवून झालं, त्याचं पाणी निघाल्यानंतर काढून ठेवते, कारण फॅनच्या हवेने सुकतात, त्यानंतर पुन्हा कपड्याने पुसून घ्यावं लागेल. तर हा टीप मी तुम्हाला दाखवला तेव्हाच घासून ठेवलेला आहे. आणि जे जुना की जो सामान होतं, किराणा होता, तोही काढून घेतलेला आहे. तर असं करते, तर दरवेळेस सामान भरताना असंच करावं लागतं, जे रिकामे होतील ते किंवा मग ज्याची गरज आहे धुण्याची ते मग असं धुवून ठेवते किंवा मग आधीच धुवून ठेवते. तरी शेंगदाण्याचा जो डब्बा आहे तो राहिलेला आहे. आणि डीमार्टमध्ये यावेळेस काही शेंगदाणे इतके काही खास नव्हते, त्यामुळे जास्त काही आणले नाही मी, थोडेसेच आणले, म्हणजे जेवढे लागत होते तेवढे, कारण म्हटलं नंतर आणता येईल, कारण ते चांगले लागत नाही, मग आणूनही उपयोग होत नाही. तर असं इथं मी आता कपड्याने पुसून घेते, तोपर्यंत पिल्लूही उठेल म्हटलं आणि सुकूनही जातील फॅनने, कारण जेवढं आपण क्लीन करून कोरडे करून ठेवले ना तर सामान वगैरे बुरशी वगैरे येत नाही, अजिबात खराब वगैरे होत नाही कोणत्याच गोष्टी. तर तुम्ही कसं क सामान ठेवता तेही कमेंट करून सांगा. आणि मी लेबल वगैरे काही लागत नाही, कारण ह्या ट्रान्सपरंट बरण्या आहे, त्यामध्ये काय ठेवलेलं लगेच कळतं आणि माहिती असतं मला कोणत्या बरणीमध्ये काय आहे, कोणत्या कंटेनरमध्ये काय ठेवलेलं आहे ते. तर ही एक याची बरणी आहे माझी, सॉरी साखरेची, आणि ती मी चाळीस रुपयाला घेतलेली होती. आणि ज्या आहेत ह्या सहा, तर ह्या दोनशे साठच्या तीन होत्या, पण चांगल्या आहे. थोडं कॉस्टली घेतलं, क्वालिटी घेतलं ना तर टिकतातही. आणि ती एकच चाळीसची घेतली, तिने एक मी लाडू घालून घरी घेऊन गेले, तेव्हा ती घरीच राहिली, ती मी तांदूळासाठी केलेली होती. आता पुसून पुन्हा फॅनखालीच ठेवणार आहे, म्हणजे थोडेसे आणखी सुकून जातील. आणि यामध्ये काय होतं, एक एक किलो सामान बसतं, म्हणजे उरलेलं असतं ना, मग ह्या टीपमध्ये ठेवते मी, म्हणजे व्यवस्थित राहतं, एका ठिकाणीच इकडे तिकडे काही होत नाही. आणि सामानही भरपूर झालेलं आहे त्यामुळे. तर इथं मी सगळं जे आहे कंटेनर म्हणा, बरण्या म्हणा, तुम्ही काय म्हणत असतील ते सर्व इथं मी एक स्टोलने माझ्याच पुसून घेतलेलं आहे. तो जुनाच झालेला आहे आणि आता फक्त पाणी पुसायचं होतं, असंही मी जास्त काही त्याला यूज करत नाही बाहेर जाण्यासाठी, कधी घरी वाटलं तरच घेते, त्यामुळे त्यानेच पुसलं ना, कारण दुसरंही आपण जर असं रब कपडा घेतला ना त्याच्याही याच्यावरती लगेच स्क्रॅच पडतात.
कोणतीही गोष्ट असते ना तर थोडी व्यवस्थित छान यूज केली ना तर ती जास्त दिवस टिकतेही आणि व्यवस्थित राहतेही. आणि त्यातल्या त्यात माझ्या वस्तू म्हणाल तर मला व्यवस्थित ठेवायला खूप आवडतात. अजिबात कपडे म्हणा, चपला म्हणा, माझं कधीच लवकर खराब होत नाही. तर इथं सर्व काही असं मी पुसून फॅनखाली ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता पुन्हा सर्व काही भरून ठेवायचं आहे. तोपर्यंत आम्ही पण उठलेलोच आहे, तुम्ही बघू शकता आळस देत. आणि आम्हाला आई काय करते ते तर बघायलाच पाहिजे. तर हे घरून आणलेलं सामान आहे, त्यामुळे तांदूळ आणि मसाले आणि ते होते, तेही काढायचे बाकी होते, कारण तेही भ मला व्यवस्थित ठेवायचे होते. पण म्हणलं एकदा सर्व काही साफ केल्यानंतर मग ठेवण. तर हा मम्मीने बनवलेला मसाला आहे. त्यानंतर तांदूळ आणि लसूण होतं, तर लसूणही साफ करून ठेवते, कारण पिशवीमध्ये काय होतं पावसाळ्यामध्ये लसूण हवेशीरच लागतो, नाहीतर मग लगेच तो खराब होतो. तर मग एका टोपलीमध्ये मग ठेवून देते, थोडी हवाही लागेल आणि कसं जास्त दिवस टिकतोही. त्यातले त्यात असं तो तोडून घेतल्यानंतर लवकर खराब होतो. असं जाळाचे जाळं जर वरती ठेवलं ना तर मग ते लवकर खराब होत नाही, त्यामुळे मग मी जास्त काही आणत नाही. तर एकच जाळं आणलेलं आहे छोटंसं, तर ते आता साफ करून व्यवस्थित ठेवते. तोपर्यंत पिल्लू बघा व्यवस्थित लगे बरण्यांचे झाकण वगैरे लावून ठेवतोय.
तर फायनली सगळं काही आवरून झालं. जे घसण्याची गरज होती, धुण्याची गरज होती तेच कंटेनर धुवून काढलेले आहे. डबे नंतर धुवून म्हटलं, कारण पाऊस पण आहे आणि जे बाकीचे कोड्या पापड जे आहे तर ते मग पावसामुळे काय होतं लूज पडतात, त्यामुळे मग ते नंतर करेन म्हटलं. आणि जे किराणा भरायचं होतं तेच भरून ठेवलेलं आहे. आणि गावावरून काय काय आणलं तेही तुम्हाला दाखवलं. तर बाकीचं मग आता आवरलेलं आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर मट मूग मी सकाळी भिजू घातले, त्याचीच भाजी बनवणार आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करते.
तर हिरव्या मुगाची भाजी करायची, सकाळी भिजू घातले होते मी. तर हे पाणी काढले झाडांसाठी आणि हंड्यामध्ये इथं मी पाणी भरून ठेवलं. आता हंडा काढला आहे वापरायला, कारण आता पावसाळा लागला त्यामुळे. आणि हे आहे लोणचं, अजिबात खराब झालं नाही, काही नाही, घरी गेलो होतो तेव्हापासून आहे. तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, तेल असलं ना तर काहीच होत नाही लोणच्याला. आणि मेन म्हणजे हात वगैरे काही जास्त लावायचा नाही. आणि असंच झाकून ठेवलेलं आहे मी सध्या तरी. तर आता भाजी बनवते. सगळं इथं मिरच्या कढीपत्ता काढून घेतला आणि इथं बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे मस्त छान अशा. तर भाजी करण्याची एकदम सोपी पद्धत आहे, पण तुम्ही म्हणाल काय कस कसं बनवतात, एकदम साधी सिंपल, पण एकदम इतकी छान लागते ना ती बाजरीच्या भाकरीसोबत, मला प्रचंड आवडते. आणि माझी मम्मीही बनवायची अशी. तर काही नाही, मी मूग भिजू घातलेले होते सकाळी, कारण मला संध्याकाळी भाजी बनवायची. तुम्हाला मोड आणायचे असेल तर मोडही आणू शकतात, पण अशी छान लागते. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, जिरे मोहरी कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचं, लसूण टाकलं कट करून आणि लसूण वाटणामध्ये पण घालायचं आहे. त्यानंतर हे भिजवलेले मूग टाकले, छान परतून घ्यायचे तेलामध्ये. जेवढे छान परतले तेवढी छान भाजी होईल. तोपर्यंत तिकडे त्यांना मक्याचं कणीस भाजायचं होतं दोघांना, तर त्यांनी भाजून घेतलं. त्यानंतर मग मी त्याच गॅसवरती दूध तापण्यासाठी ठेवलं, कारण म्हटलं तोपर्यंत हे कामे होऊन जातात. आणि त्यानंतर मग इकडे जे आहेत जो
सामान ठेवलेलं होतं ते म्हटलं आता बरण्यांमध्ये भरून देऊया. आणि मसाल्यामध्ये फक्त हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण टाकलेलं आहे, पण मग मी ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. त्यानंतर इथं जे सामान आहे आता काढून घेते. गोणीमध्ये तसंच भरलेलं होतं डीमार्टमधून, तर गोणीच आणते आणि ज्या बरण्या मध्ये जे सामान होतं तेच ठेवते, कारण इकडं तिकडं झालं ना तर मग ते व्यवस्थित राहत नाही. मग स्मेलने लगेच कळतं का कोणती कंटेनर कशाचं आहे. साबुदाण्याचं साबुदाण्यालाच लागतं, कारण एक डाळीचं डाळीमध्ये ओतत नाही, त्यामुळे हे पिल्लूचे मखाने आहे त्याच्यासाठी लागतातच ते. तर आधी मी नवीन आणलेला साबुदाणा टाकला, त्यानंतर जो शिल्लक बाकी होता जुना तो टाकला, कारण मग तो वरती राहतो आणि तो पहिले यूज होऊन जातो. प्रत्येक गोष्ट अशीच करायची, म्हणजे एक्सपायर वगैरे होत नाही, खराबही होत नाही. तर व्यवस्थित इथं सर्व काही आता मी भरून ठेवते डाळी वगैरे. तर ही तुरीची डाळ आहे, दोन्ही पण एक घरची आणि एक विकतची आहे. त्यानंतर मुगाची आहे, तर मुगाची आता संपली होती त्यामुळे मग विकत घेऊन आलेले आहे. त्यानंतर चहा पावडर ही ताजं एवढी काही खास लागत नाही, वाघ बकरीच मस्त लागते, पण लास्ट टाईम आणलेली म्हटलं बघू एकदा दुसरी ट्राय करून, एकदा सारखी वाघ बकरीच आम्ही यूज करतो त्यामुळे. पण तिचा चहा एकदम परफेक्ट होतो ना. आता माझा चहा आता पूर्णपणे मी बंद केलेला आहे, कारण डायटिंग करायचंच आहे काही झालं तरी. माझं वेट खूप जास्त वाढलेलं आहे, तर माझं कमी झालं तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी. बघू आता किती कमी होतं. पण प्रॉब्लेम काय होतो ना, इथं वेट करण्यासाठी काहीच नाही, जवळ हॉस्पिटलला जावं लागतं. मला तसं का वाटत होतं की वेट करण्यासाठी तो वजन काटाच घेऊन टाका ऑनलाईन, मी तेच बघत होते, कारण वेट करण्यासाठी काहीच नाही आणि त्यामुळे समजत पण नाही वेट किती कमी झालं, किती वाढलं आहे आणि होतं आहे का नाही. आणि काही काही डॉक्टर पण डाएट डाएट प्लॅन देतात, मी म्हटलं ते बघू नाही ते एकदा घरी आपण ट्राय करून बघू आपल्या पद्धतीने, नाही झालं तर मग मी डायटेशन करून डाएट प्लॅन घेणार आहे. बघू आता काय होतं ते, आणि झालंच पाहिजे. मला जवळपास दहा किलो वजन कमी करायचं आहे, आता कधी होईल काय माहीत, खूपच जास्त वाढून गेलेलं आहे. तर इथं काय सर्व काही जे सामान होतं बरण्यांमध्ये जे भरायचं होतं ते भरलं, आणि जे आता एक्स्ट्राचं आहे ते असं टीपमध्ये ठेवते. अजून मला त्या चिंचांचेही साल काढायची बाकी आहे, तेही तुम्हाला दाखवते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल बहुतेक. पण आता बघू कधी वेळ भेटेल, तेही खराब होऊन जातील, कारण त्यातले चिंचुके ते काढून ठेवले ना तर मग व्यवस्थित राहतात, खराब वगैरे होत नाही. तर ह्यावेळेस हे तेलाच्या बॅगच आणल्या, डब्बा वगैरे काही आणला नाही. डब्बा थोडा कॉस्टली जातो, दोन तीन रुपये म्हणजे एका लिटर मागे, त्यापेक्षा मग बॅगच परवडते. एकदा आणलं ना खराब झाल्यानंतर मग दुसरं आणता येतो. तर जे मग एक्स्ट्राचं होतं ते असं टीपमध्ये भरून ठेवतं आणि टीप कुठं ठेवतं ते तुम्हाला दाखवते. ती फरशी ऑलरेडी इथं खराबच झालेली आहे, पण सध्या म्हटलं बघू आता किती दिवस इथं राहतो काय माहीत नाही, पण सध्या चालायचंच. आणि खूप जास्त हायफाय रूम जर बघायला गेलं ना तर मग रेंटही खूप वाढून जातं, थोडंफार ॲडजस्टही करावं लागतं. म्हटलं बघू, कारण पहिली रूम तुम्ही बघितली असेल एकदम छान क्लीन आणि मेन म्हणजे मेंटेन होती, पण भाडंही खूप जास्त होतं. आता आमचे सध्या हजार रुपये वाचतात ते, बघू आता. मग तेवढ्या याच्यामध्ये दूध वगैरे काहीही होऊन जातं. तर मग म्हटलं बघू आता काय होतं काय नाही, आता इथंही किती दिवस राहतो काय माहीत. तर मग इथं आता जे आहे सामान मी सर्व काही भरून ठेवलेलं आहे. पुन्हा आता जे बाकी होतं मुगाची डाळ भरायची बाकी होती, कारण तुम्हाला म्हटलं नवीन आणली, कारण पहिली थोडीशीच राहिली होती तर डिशमध्ये दिसते तेवढी.
तर मग ती भरून ठेवते. आणि जवळपास आता सर्व जे सामान आहे ते भरून ठेवलेलं आहे. आणि आता भाजी तुम्हाला डायरेक्ट झाल्यानंतरच दाखवते, कारण मी आधी दाखवायचं राहून गेलं. तर अशी भाजी होते आणि बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. आणि बाजरीच्या भाकरीसोबत कशी रशीचीच भाजी लागते, सुकी भाजीसोबत बाजरीची भाकर जातही नाही आणि खाल्लंही जात नाही. त्यानंतर जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून ठेवले, किचन वगैरे पूर्ण क्लीन केलं, ते नंतर दाखवते. आणि सामान तुम्ही इथं बघत असेल स्टँडमध्ये सगळं इकडं तिकडं होऊन जातं, दोन तीन दिवस व्यवस्थित राहतं. कारण पिल्लू काय करतो, खालचं ओढतो वरती ठेवतो, खुर्ची आणतो, त्यानंतर सायकल आणतो, इथं उभं राहतो, सगळं इकडच्या तिकडं. आणि मला पुन्हा आठ एक दिवसांनी पुन्हा सर्व काही व्यवस्थित ठेवावं लागतं. तर असं हे आहे. आणि फायनली पुन्हा सगळं काही जे आहे ते असं सेट करून ठेवते. तर असं सेट असेल ना तर किती छान वाटतं, तुम्हीच बघा. त्यानंतर इथं जे माझं किचन आहे तेही छान क्लीन झालं. आणि शेंगदाण्याचा डब्बा बाकी होता तुम्हाला म्हटलं तर तोही क्लीन करून ठेवला. आणि तिकडं जे पाणी आहे ना ते झाडांसाठी ठेवलेलं आहे. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.